नमस्कार मित्र हो, आपल्या सर्वांचं परत एकदा Sudarshan patil takali या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. काही दिवसापूर्वी काँग्रेसने राहुल गांधींना अमेठी या लोकसभा मतदारसंघाऐवजी रायबरेली या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाबरोबरच सोशल मीडियामध्ये अशी चर्चा सुरू झाली की काँग्रेसने हा निर्णय का घेतला, कारण लोक असे मानून चालले होते की परत एकदा अमेठी या मतदारसंघामध्ये Rahul Gandhi विरुद्ध स्मृती इराणी असा हाय व्होल्टेज सामना आपल्याला पाहायला मिळेल व रायबरेली या मतदारसंघातून कदाचित प्रियंका गांधी या निवडणूक लढवतील. शेवटपर्यंत सस्पेन्स ठेवलेला राहुल गांधींच्या उमेदवारीबाबतचा हा निर्णय शेवटी जाहीर करून काँग्रेसने सर्वांनाच अचंबित केलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्र हो, आपण राहुल गांधींनी अमेठी या लोकसभा मतदारसंघाऐवजी रायबरेली हा मतदारसंघ का निवडला, राहुल गांधींनी मागच्या वेळच्या पराभवामुळे अमेठीतून माघार घेतली की हा कोणता तरी नवीन मास्टर प्लॅन काँग्रेसने खेळलाय, याच बाबतीत सविस्तर अशी चर्चा करूया. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सध्या देशामध्ये सगळीकडे लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. त्यावेळी 2014च्या इलेक्शनच्या प्रचारावेळी ज्यावेळी पत्रकारांनी प्रियंका गांधी यांना राहुल गांधींच्या विरुद्ध निवडणूक लढवणाऱ्या स्मृती इराणींबद्दल प्रश्न विचारला, त्यावेळी प्रियंका गांधींनी हु म्हणजेच कोण स्मृती इराणी असाच प्रतिप्रश्न पत्रकारांना केला होता.
Smriti Irani has again hit back at Gandhi. Who? Smriti Irani. Oh.
पण 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्याच स्मृती इराणींनी त्यावेळचे काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधींचा अमेठी या लोकसभा मतदारसंघातून 55,000 पेक्षा जास्त मतांनी पराभव केला आणि या पराभवाबरोबरच काँग्रेसमध्ये त्यावेळी हडकंप माजला होता. अमेठी या लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर अमेठी हा तसा वर्षानुवर्षापासून काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. पहिल्यांदा 1980 साली संजय गांधी, त्यानंतर संजय गांधींच्या मृत्यूनंतर 1981 ते 1991 राजीव गांधी 4 वेळा खासदार झाले. त्यानंतर 1999 2004 साली सोनिया गांधी, तर 2009 व 2014 मध्ये Rahul Gandhi अमेठीतून मेंबर ऑफ पार्लमेंट बनले. हा असा लोकसभा मतदारसंघ होता जेथे काँग्रेस उमेदवाराविरुद्ध लढणाऱ्या कोणत्याही उमेदवाराचे डिपॉझिट जप्त होत होते. पण 2014च्या वेळी ज्यावेळी स्मृती इराणी या मतदारसंघातून लढल्या त्यावेळी हे काँग्रेसचे विजयी मतांचे अंतर हे 1 लाखापर्यंत येऊन ठेपले आणि 2019च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा हा परंपरागत बालेकिल्ला देखील ढासळला. स्मृती इराणींसारख्या उमेदवाराने काँग्रेसच्या परंपरागत मतदारसंघात खुद्द काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींचा पराभव करत संपूर्ण भारतीय राजकारणात हलकल्लोळ माजवला होता.
या पराभवाबरोबरच Rahul Gandhi हे अमेठीतून जरी हरले असले तरी केरळमधील वायनाडमधून ते 2019च्या वेळी मेंबर ऑफ पार्लमेंट बनले होते. त्यावेळी बीजेपीने राहुल गांधींच्यावर पराभवाची पूर्वकल्पना असल्यानेच अमेठी या मतदारसंघाबरोबर केरळमधील वायनाड हा लोकसभा मतदारसंघ निवडल्याचा आरोप केला होता. यावेळच्या निवडणुकीचा विचार करायला गेले तर अमेठी या लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे निष्ठावंत किशोरीलाल शर्मा व स्मृती इराणी यांच्यामध्ये सामना पाहायला मिळेल, तर रायबरेलीतून खुद्द Rahul Gandhi निवडणूक लढवतील. रायबरेली देखील काँग्रेससाठी एक सेफ मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. राहुल गांधींनी अमेठीऐवजी रायबरेलीची निवड केल्यामुळे या बाबतीत सध्या दोन मत प्रवाह समोर येत आहेत. बीजेपीच्या मते 2019च्या झालेल्या पराभवामुळे Rahul Gandhi या मतदारसंघातून परत निवडणूक लढवण्यास धजत आहेत. Rahul Gandhi या मतदारसंघातून परत जर हारले तर यामुळे काँग्रेसचे व Rahul Gandhi या ब्रँडचे मोठे नुकसान होणार आहे. विरोधकांचे असे देखील म्हणणे आहे की काँग्रेसला जर इच्छा असती तर प्रियंका गांधींना त्यांनी अमेठीतून स्मृती इराणींविरुद्ध लढवलं असतं व देशाला स्मृती इराणी विरुद्ध प्रियंका गांधी अशा एका फायर ब्रँड लढतीची अपेक्षा असती. पण काँग्रेसला प्रियंकांच्या विजयाची देखील शाश्वती नाही. काही विरोधकांचे असे देखील म्हणणे आहे की प्रियंका गांधी या अमेठी लोकसभा मतदारसंघातून लढल्या व त्या जिंकल्या तर राहुल गांधींच्या ब्रँड इमेजला यामुळे मोठा धक्का पोहोचेल. ही झाली काँग्रेस विरोधकांची बाजू. पण काँग्रेसच्या मते राहुल गांधींना अमेठीऐवजी रायबरेली या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा त्यांचा निर्णय हा योग्य आहे व हा एक मास्टर प्लॅन आहे. काही विश्लेषकांचं असं म्हणणं आहे की Rahul Gandhi जर अमेठीतून लढले असते तर Rahul Gandhi विरुद्ध स्मृती इराणी असा सामना आपल्याला पाहायला मिळाला असता. पण काँग्रेसला राहुल गांधींना नरेंद्र मोदींविरुद्ध प्रोजेक्ट करायचा आहे. Rahul Gandhi विरुद्ध नरेंद्र मोदी असा सामना काँग्रेसला थेट करायचा आहे. Rahul Gandhi हे नरेंद्र मोदींच्या विरोधात भारतीय जनतेसमोर एक आश्वासक असा चेहरा म्हणून उभे राहतील असा काँग्रेसचा अंदाज आहे. तसेच जर प्रियंका गांधी रायबरेली या मतदारसंघातून निवडणूक लढवल्या तर त्यांचा संपूर्ण देशामध्ये स्टार प्रचारक म्हणून होणारा वापर देखील कमी होईल असे काँग्रेसला वाटते. काही विश्लेषकांचे असे देखील मत आहे की Rahul Gandhi हे आपल्या दोन्ही मतदारसंघातून म्हणजेच रायबरेली व वायनाडमधून जिंकून आले तर Rahul Gandhi भविष्यामध्ये रायबरेली हा मतदारसंघ सोडून देतील व वायनाडमधूनच मेंबर ऑफ पार्लमेंट राहतील व भविष्यामध्ये जर काँग्रेसने विचार केला तर रायबरेली या मतदारसंघामधून ते प्रियंका गांधींना निवडणूक लढवण्यास सांगतील. सध्या देशामध्ये लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असल्यामुळे हे तर्क वितर्क तर सुरूच राहणार. पण मित्र हो, राहुल गांधींनी खरोखरच अमेठीतून माघार घेतली की हा कोणता काँग्रेसचा मास्टर प्लॅन आहे, याविषयी आपल्याला काय वाटतं व्हिडिओ खाली नक्कीच कमेंट करा, आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा व यूट्यूबवरती जाऊन Sudarshan patil takali हे यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूया नवीन एका सामाजिक विषयासोबत आणि नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्र हो.